एक मानसिकता आहे की आपण प्रतिभावंतांना एका चौकटीमध्ये बंदिस्त करून टाकतो आणि त्यामुळे त्यांच्या बहुविध अशा वाङ्मयीन कर्तृत्वाकडे आपलं दुर्लक्ष होण्याची फार मोठी शक्यता असते. म्हणजे प्राचार्य शिवाजीराव भोसलेंच्याकडे आपण केवळ मंत्रमुग्ध करणारे वक्ते म्हणून पाहिलं, त्यामुळं यक्षप्रश्न किंवा देशोदेशीचे दार्शनिक यासारख्या त्यांच्या महत्वाच्या तत्वचिंतनपर लेखनाकडं आपलं दुर्लक्ष झालं. ना सी फडक्यांच्याकडे आपण केवळ कथाकार आणि कादंबरीकार म्हणून पाहिलं, पण प्रतिभा साधन, प्रतिभा विलास आणि त्यांनी संगीत आणि क्रिकेटची जी समीक्षा लिहिली त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. विंदांच्याकडे आपण कवी म्हणून पाहिलं, पण अरिस्टॉटलचं काव्यशास्त्र सारखा त्यांचा जो ग्रंथ आहे त्याकडे आपलं दुर्लक्ष झालं. अरुणाताईंची कवयित्री हीच प्रतिमा आपल्या समोर सातत्यानं येते आहे, पण अरुणाताईंनी उत्तम कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, ललित लेखन केलं, समीक्षा लेखन केलं, लोकसाहित्यविषयक लेखन केलं, लोकसंस्कृतीविषयक लेखन केलं, समाज इतिहास विषयक लेखन केलं. हे त्यांचं जे बहुविध लेखन आहे ते या निमित्ताने, या कथासंग्रहाच्या निमित्ताने आणि विशेषतः कथाकार म्हणून त्यांची जी एक वेगळी ओळख आहे ती वाचकांच्या समोर आणण्याचं महत्वाचं काम केल्याबद्दल मी वंदना बोकील कुलकर्णी यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. या कथासंग्रहामध्ये जवळजवळ एकोणीस कथा आहेत आणि आपल्याला कथासंग्रह आवडतातच. एकूणच भारतीय लोकांना आवडतात, कारण स्वतःपेक्षा इतरांच्या आयुष्यात काय चाललेलं आहे याची प्रचंड उत्सुकताही सगळ्यांना असल्यामुळे कथेविषयीचं आकर्षण स्वाभाविक आहे. तर यामध्ये एकूण एकोणीस कथा आहेत आणि पहिल्या तीन ज्या कथा आहेत त्या मला विशेष आवडल्या. मी अरुणाताईंशी बोलत होतो आणि त्या कथांशी माझा खूप जवळचा संबंध आहे, कारण त्या साहित्य व्यवहाराशी निगडीत आहे. कलावंताचं प्रातिभ आणि व्यावहारिक आयुष्य या खरं तर दोन गोष्टी असतात, पण या दोन्हींची सरमिसळ करून त्या माणसाचं मूल्यमापन हे केलं जातं आणि त्यामुळं या सर्जनाच्या जगामध्ये वावरत असताना काय पेच असतात आणि कुठल्या अवस्थातून माणसांना पुढे जावं लागतं याचं अतिशय उत्तम असं चित्रण त्यांनी केलेलं आहे. दुसऱ्या प्रकारच्या ज्या कथा आहेत त्यामध्ये आपल्याला नियतीने जे दान दिलेलं आहे ते स्वीकारून माणसाची वाटचाल सुरूच असते आणि ते दान आवडो अगर न आवडो, प्रत्येक माणसाचं स्वतःच म्हणून एक भावविश्व असतं, त्याचे म्हणून काही पेच असतात, नातेसंबंधातल्या म्हणून काही अडचणी असतात. आणि गणिताच्या बाबतीमध्ये एक असतं की सूत्रामध्ये किमती टाकल्या की गणितं सुटतात, आयुष्यातली गणितं तशी नसतात. प्रत्येकाचं म्हणून एक वेगळं सूत्र असतं, तर ते सूत्र धरून माणसं त्या मार्गाने जात राहतात आणि आपण अमुक एका मार्गाने गेलो तर आपल्या वाट्याला अपमान, उपेक्षा, मानभंग या सगळ्या गोष्टी येणार आहेत हे माहीत असून माणसं त्या मार्गाने जातात आणि आपलं माणूसपण सिद्ध करतात. तर याचं दर्शन घडवणाऱ्या काही उत्तम कथा याच्यामध्ये आहेत. आणि मला अरुणाताईंचे वे एक वेगळेपण असं जाणवतं की जीवनाची व्यामिश्रता आणि व्यापकता पाहता हाती आलेल्या अनुभवाच्या छोट्याशा तुकड्याचं अनेक कंगोऱ्यातून दर्शन घडवणं हे प्रतिभावंत लेखकासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असतं आणि ते अतिशय समर्थपणे डॉक्टर aruna dhere यांनी पेलवलेलं आहे. रामायण महाभारताविषयी आपल्या सगळ्यांनाच आकर्षण आहे आणि मला तर ते विशेष आहे. मला नेहमी असं वाटतं की समकालीन जीवनाची रूपं साहित्यातून मांडण्याचं काम हे तुलनेनं सोपं असतं, कारण आजूबाजूच्या परिसराचा सामाजिक रूप, रस, स्पर्श, ध्वनी याचा त्यांना आधार लाभलेला असतो आणि वाचकांनाही हा आधार परिचयाचा झालेला असतो. पण जो काळ लेखकांनी पाहिलेला नाही, जो काळ वाचकांनी पाहिलेला नाही, जो काळ लेखकांनी अनुभवलेला नाही, वाचकांनी अनुभवलेला नाही, जो पूर्वसुरींच्या अभिजात साहित्यकृतीतून आणि इतिहासातल्या पानापानातून धुक्याचे अनेक पदर लपेटून उभा आहे, तो विश्वसनीयरित्या वाचकांच्या समोर उभं करणं यासाठी प्रतिभेची जी कसोटी लागते ती सहन करण्याचं सामर्थ्य डॉक्टर aruna dhere यांच्यासारख्या कथाकारांचं. कारण काय, या सगळ्या व्यक्तिरेखांच्या विषयी आपल्याला खूप आकर्षण वाटत असतं, पण त्यांच्या प्रेमामध्ये पडून चालत नाही, कारण सामर्थ्यांचा शोध घेत असताना मर्यादांचाही शोध घ्यावा लागतो आणि दिव्यत्वाचा शोध घेत असताना न्यूनावरती देखील बोट ठेवावं लागतं. यासाठी जी एक तटस्थता आणि त्रयस्थता लागते ती कथाकार म्हणून डॉक्टर aruna dhere यांनी या कथांमध्ये जपली आहे. आणि स्त्री पुरुष नातेसंबंधांचा जो वेध आहे तो घेणं ही तर अरुणाताईंची खासियत आहे आणि आपण ती सगळी पाहत आलेलो आहे. म्हणजे प्रेमातून प्रेमाकडे सारखं पुस्तक असेल तर या कथांच्या मध्ये सुद्धा स्त्री पुरुषांमधल्या नातेसंबंधांवरती त्यांनी खूप वेगळ्या पद्धतीने प्रकाश टाकलेला आहे. म्हणजे त्यांना मिथकाची जी वाट सापडली ती आदिबंधातून सापडली आणि पुढे मग द्वारका असेल, मैत्री असेल, कृष्ण किनारा असेल, या सगळ्या ग्रंथातून त्यांनी संस्कृतीच्या उगमाची जी शोधयात्रा केली. आणि अरुणाताईंचं सगळ्यात मला वेगळेपण असं वाटतं की रेणुका असेल, सीता असेल, द्रौपदी असेल, या व्यक्तिरेखांचा आधुनिक ज्ञानशाखांच्या आधारे शोध घेत असताना त्यांनी भारतीय स्त्री जीवनाच्या अभ्यासाला एक वेगळं परिमाण दिलेलं आहे. आणि